अरे मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या बसमध्ये किंवा कारमध्ये प्रवास करत असतो, प्रवास करत असताना अचानक त्या कारचं किंवा बसचं त्या ठिकाणी ब्रेक लावल्याबरोबर आपण पुढे का झुकल्या जातो? केवळ झुकल्या जात नाही, कधी कधी थोबाड फुटतो. असं का? जेव्हा बस सुरू असते, बसला त्या ठिकाणी वेग प्राप्त झालेला असतो मित्रांनो, म्हणजेच बस ही गतिमान असते. बसच्या वेगामुळे आपलं शरीर देखील त्या ठिकाणी गतिमान होते. आपल्या शरीराला वेग प्राप्त होतो. आपलं शरीर त्या गाडीबरोबर पुढे पुढे जात असते मित्रांनो. म्हणजेच आपल्या शरीराला गतीचं जडत्व त्या ठिकाणी प्राप्त झालेलं असतं, म्हणजेच इनर्शिया ऑफ मोशन त्या ठिकाणी आपल्या शरीराला प्राप्त झालेला असतो मित्रांनो. आणि जडत्वाचा नियम असा आहे, जर एखादी वस्तू जर गतिमान असेल तर ती गतिमानच राहते, स्थिर असेल तर ती स्थिरच राहते. जेव्हा बाह्यबल म्हणजेच ब्रेकिंग फोर्स, ब्रेक लावला जातो, तेव्हा त्या गाडीचा वेग कमी होतो मित्रांनो आणि त्या ठिकाणी बस किंवा कार त्या ठिकाणी थांबते. परंतु आपल्या शरीराचा जो खालचा भाग आहे, म्हणजे आपले पाय सीटच्या संपर्कामध्ये असतात, म्हणून ते गाडीबरोबर त्या ठिकाणी थांबतात मित्रांनो. परंतु शरीराचा जो वरचा भाग आहे, हा वरचा भाग, या भागाला गतीचं जडत्व प्राप्त झालेलं असतं. त्यामुळे आणि जडत्वाच्या नियमानुसार आपल्या शरीराचा वरचा भाग आपली अवस्था टिकून ठेवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करते, म्हणजेच गतिमान अवस्थेत राहण्याचाच त्या ठिकाणी प्रयत्न करत असते. त्यामुळे आपण पुढे झुकल्या जातो किंवा आपण पुढे ढकलल्या जातो. हे केवळ घडते न्यूटनच्या फर्स्ट लॉ ऑफ मोशनमुळे, the law of इनर्शियामुळे. मित्रांनो, विज्ञानाचेच असेच दैनंदिन जीवनामधील भन्नाट व्हिडिओ तुम्हाला जर बघायचे असतील, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. खूप खूप.